रामकृष्ण हरिमाऊली, मी अश्विनी स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला माझी छोटीशी ओळख करून देते. मी अश्विनी, मी मुंबईमध्ये राहते आणि मला दोन मुले आहेत. मोठा मुलगा अभिजित, तो इलेवन स्टँडर्डमध्ये आहे. छोटी मुलगी भक्ती, ती एट स्टँडर्डमध्ये आहे. आणि मिस्टर दिनेश, त्यांचं छोटंसं कोल्ड्रिंकचं दुकान आहे. साई भक्ती सोडा पब सेंटर दुकानाचं नाव आहे. तर माझ्या चॅनलमध्ये तुम्हाला माझं डेली रुटीन, रेसिपीज, कुठे फिरायला गेले तर तिकडचे तिकडचे ट्रॅव्हलिंग व्लॉग्स तुम्हाला बघायला भेटतील. तर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. मी गेले होते मेडिकलवाल्या ताईंच्या घरी. तर मेडिकलवाल्या ताई का बोलते, तर त्यांचं बाजूच्याच बिल्डिंगमध्ये मेडिकल आहे आणि मला पहिल्यापासूनच सवय लागली आहे की मेडिकलवाल्या ताई बोलायची. तर आज त्यांच्या घरी पुरणपोळ्यांचा स्वयंपाक होता. त्यांच्या घरी बाप गणपती बाप्पा येतात, तर मी दरवर्षीच त्यांना अशी छोटीशी मदत करायला म्हणून जाते आणि बाप्पांची सेवाही होते, त्यातच मला खूप आनंद वाटतो. तर स सर्व पुरणपोळ्या मी लाटून घेतल्या आणि ताई भाजत होत्या. पूर्ण शूटिंग तर काही मी घेतलं नाही आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशा पुरणपोळ्या मी लाटत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज मी बनवणार आहे उकडीचे मोदकांची रेसिपी. तर चला तर पाहूया आपण. कढई घेतली आहे. कढईमध्ये एक चमचा तूप घेतलं आणि एक एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर हे विकतचं तांदळाचं पीठ आहे. तर एक वाटी तांदळाच्या पिठाला मी कढईत एक वाटी पाणी घेतलं आहे. ते मस्त असं उकळी घे उकळी करून घेतलं. पाण्याला उकळी आली की गॅस बंद केला तरी चालेल आणि पीठ त्यात घालून घ्यायचं आणि झाकण मारून दहा मिनिट तसंच ठेवून द्यायचं. तर दहा मिनिट झाले की उकड आपण उकड आपण उकड काढलेली आहे ती परातीत काढून घ्यायची आणि मस्त असं गरम पाणी घेऊन थोडं थोडं करून आपण मस्त असं मऊसूत मळून घ्यायचं. छान असं मऊसूत मळून मळून घ्यायचं पीठ आणि मस्त असं छान गोळा तयार करून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता मी गरम पाणी टा गरम पाण्याचा हात लावून लावून मस्त असं छान गोळा बनवून घेतला आहे. तर मस्त आण आणखीन थोडंसं तेल वगैरे लावून छान असा गोळा बनवून घ्यायचा. छोटे छोटे असे उंडे करून घ्यायचे. मला तर उकडीचं मोदक एवढं एवढं काही जमत नाही, पण मी ट्राय करणार आहे. बघूया मी कशी बनवते ते.
बाकीचे तळणीचे मोदक तर मी खूप छान असे बनवते, उकडेही खूप छान असे काढले आहे मी, पण मला मोदकाचं पारी पारी आणि मोदकाचा आकार काय मला उकडीच्या मोदकाचं छान असं जमत नाही. तर सारण तर आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं सेम तसंच आहे, पण तुम्ही पाहू शकता मला अजिबातच जमत नाही आहे ते. मला सर्वात जास्त अवघड रेसिपी बनवण्या बनवण्याची उकडीचा मोदकच वाटतोय. बघा तुम्ही पाहू शकता, तीन वेळा मी मोदक तीन वेळा मी बनवलं पण ते तुटतच आहे. तरी मी प्रयत्न करतच राहणार आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं मी ट्राय केलं तर आहे खरं तर. तर बघा तर मस्त अशा क मी आकार द्यायचा प्रयत्न करत आहे, कळ्या पाड कळ्या पाडण्याचा प्रयत्न करत आहे. तर मी प्रयत्न काही सोडणार नाही आहे. प्रयत्नांती परमेश्वर म्हणतात ना, तसंच काय तसं. तर पाहू मी कसं मोदक बनवते ते. छान असं छोट्या छोट्या हळूहळू क कळ्या पाडत आहे. हाताला दोन्ही हातांना मस्त असं थोडंसं तेल लावून घेतलं आहे, मग ते जेणेकरून पीठ चिट चिकटणार नाही हाताला. तुम्ही पाहू शकता मस्त असं, पण एवढं मेहनत लागते बनवायला की काय सांगू. असं वाटत होतं डायरेक्ट मोदक बनवण्याच्या ऐवजी लाडूच बनवावं आणि शिजवावं. तर तुम्ही पाहू शकता मी कसं आकार दे द्यायचा प्रयत्न करत आहे. मी तर काय प्रयत्न सोडणार नाही आहे. तुम्ही पाहू शकता छान असा गोळा करायचा तयार गोळा करण्याचा प्रयत्न करत आहे मी आणि फायनली मोदकाचा आकार देण्याचा प्रयत्न करत आहे. तर पहा मी मस्त असा मोदकाचा आकार दिला आहे. मला खूप आनंद वाटत आहे की मी प्रयत्न केला आणि प्रयत्नात थो छोटासा काही होईना मस्त असा मोदक तयार झाला आहे. पहा तुम्हाला मी जवळून दाखवते. पहा किती खूप मस्त असा मोदक तयार आहे. तर हा प्रयोग तो एक झाल्याच्या नंतर परत मी पुन्हा दुसरा मोदक करायला घेतला आहे. पण मला जास्तच कंटाळा येत आहे हा मोदक बनवायचा, मला अजिबातच प्रॅक्टिस नाही आहे. मी अजून छान अशी प्रॅक्टिस करून मी नंतर शिकणारच आहे. पण आपल्याला कुठलीही गोष्ट जमत नसली तर त्याची आपल्याला छान अशी प्रॅक्टिसच करावी लागते. पण उकडीचे मोदक मी जास्त कधी बनवतच नाही आहे. तर मला आता जेव्हा कधी मी करते तेव्हा तळणीचे किंवा गव्हाच्या पिठाचे उकडून मोदकच करते. तांदळाच्या पिठाचे मी शक्यतो करत नाही, पण आज मला तांदळाच्या पिठाचेच बनवायचे होते उकडीचे मोदक.
आपल्याला जी वस्तू जास्त आव आवडते तिच्यासाठी जास्त कष्टही घ्यावे लागतात. पहा, आता मी खूपच कंटाळा आला मला आणि मी डायरेक्ट साच्यातच बनवायला घेतला आहे. पहा, तुम्ही पाहू शकता मस्त असं साच्यात मोदक मी बनवायचा प्रयत्न करत आहे. साच्यामध्ये तर माझं छान असा मोदक बनवून बनवूनच जाईल आणि मी बनवूनच. तर पहा मस्त असा, आणि हा साचा देखील माझ्याकडे नव्हता, कारण मी कधी उकडीचे मोदक ट्रायच करत नाही जास्त, पण हा साचा देखील माझ्याकडे नव्हता. पहा किती छान असा मोदक बनला आहे, मस्त असं मी बघा किती खुश होत आहे. तर हा साचा देखील मी माझ्या मैत्रिणीकडूनच आणला आहे. तर ती बोलत होती की अगं तुझ्या दुकानाच्या समोरूनच मी हा साचा आणला आहे, तुझ्या दुकानाच्या समोरच एक ताई बसतात त्यांच्याकडूनच हा साचा मी घेतला आहे. पण मी कधी बनवलेच नाही जास्त करून उकडीचे मोदक, तर मी साचाही नाही आणला, पण आता नक्की आणून ठेवेल आणि प्रयत्न करत रा करतच राहणार, पण मी नक्की शिकणार उकडीचे मोदक बनवायला. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे दुसराही साच्यातच असं छान असा मोदक बनवलेला आहे. प आपले काही ना काहीतरी आयडिया करून आपण जे आपल्याला मिळवायचं ते मिळवायचंच. पहा तुम्ही किती छान असं पाहू शकता, किती मस्त असा मोदक, सगळे मोदक मी बनवून घेतले आणि गॅसवरती पातेलं ठेवलं, पात्या पातेल्यात मस्त असं पाणी उकळायला ठेवलं आहे आणि चाळणीवर रुमाल टाकून सर्व मोदक असे मी उकळून घेणार आहे. रुमाल नाही टाकला तरी चालेल, चाळणीला मस्त असं तेल लावायचं आणि त्यावर मोदक ठेवले तरी छान असे उकडतात, अजिबात खाली चिटकत चिटकत वगैरे नाही. आणि पंधरा मिनिट आपण असंच गॅसवरती उकळ उकळत्या पाण्यावरती आपण मस्त असे उकळून घेऊया मोदक. मस्त असं झाकण ठेवू मोदकावर आणि पंधरा मिनिट उकळून घेऊ. तुम्ही पाहू शकता छान असे मस्त मोदक उकडून तयार आहे गरमागरम. पहा किती मस्त दिसत आहेत मोदक. मी हाताने ट्राय केले आणि बाकीचे संपूर्ण असे साच्यात बनवले. बघा एकही फुटलेला नाही आहे मोदक, मस्त असे उकडून झाले आहे. तर मोदक झाले आणि आम्ही बाहेर गेलो थोडा गण बाजूचे गणपती पाहण्यासाठी. तर पहा हा कोपरखैरण्याचा इच्छापूर इच्छापूर्ती गणपती बाप्पा आहे. तर ह्या गणपती बाप्पाविषयी तर मी खूप छान असं तुम्हाला सांगणार आहे. मला खूप काही बोलायचं आहे ह्या गणपती बाप्पाविषयी. तर हा हे गणपती बाप्पा पूर्ण असे फुलांचे बनलेले आहेत. म्हणजे मंडळांची मंडळातली मुले वर्षभर फुले अशी साचून सुकून ठेवतात आणि त्याचाच हा गणपती बाप्पा बनवलेला आहे ह्यावर्षी. ह्या मंडळाचं विशेष असं दरवर्षी काहीतरी वेगळं युनिक असं असतं त्यांचं सर्व काही डेकोरेशन, गणपती बाप्पांची मूर्ती ही युनिकच असते आणि या मंडळाचं एक छान असं मस्त हे आहे. तर हे आहेत मेडिकलवाल्या ताईंचे गणपती बाप्पा. बा पहा किती सुंदर छान दिसत आहेत.
तर असा व्हिडिओ मी आज शेवट करते. तर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा आणि शेअर.